आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व संजय पाटील यड्रावकर यांनी तालुक्यातील जनतेची अन्न, वस्त्र, निवारा सोबतच आरोग्यम धनसंपदाची काळजी घेतली. जयसिंगपूर येथील राजीव गांधी नगरमध्ये जाहीर नागरिक सत्काराच्या वेळी जनतेची काळजी करणारे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी खास करून झोपडपट्टीच्या तरुण पिढीला व्यसनापासून दूर राहण्याचा संदेश दिला. जयसिंगपूर शहरात गांजा, चरस, अफीम व नशेच्या गोळ्या, इंजेक्शन या सर्वाचा वापर करणाऱ्या व्यसनाधीन तरुणांना व्यसनातून मुक्त करण्यासाठी आपल्या गावातील आणि तालुक्यातील सर्व नागरिकांनी सहकार्य कर करण्यास सांगितले. हे आपण केले नाही तर काही कालावधीतच आपली पिढी या व्यसनामुळे आपले अस्तित्व संपवणार अशी काळजी करण्यास सांगितले. त्याकरता स्वतःची काळजी घेण्यास सांगितले. याकरिता पोलीस डिपार्टमेंटला सुद्धा अशा व्यसनाधीन तरुणांच्याकडे लक्ष ठेवण्यास सांगितले आहे. तसेच नशेली पदार्थ विकणाऱ्यावर सुद्धा कडक कारवाई करण्याचे आदेश पोलीस डिपार्टमेंटला दिले आहे असल्याचे विद्यमान आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी जाहीर सत्काराच्या वेळी सांगितले. या अगोदर आमदार खासदार यांनी या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे होते, पण कोणीच जनतेच्या सर्वांगीण विकासाकडे लक्ष दिले नाही. मात्र या सर्व अडचणी जाणून घेऊन आमदार यड्रावकर हे लक्ष देत असल्याचे दिसून येत आहे. यामुळे नागरिक आमदार यड्रावकर यांच्याकडे आपल्या आणखीन अडचणी दूर करण्याची आशा ठेवत आहेत. त्याचबरोबर आपल्या भागात सावकारीसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढली आहे. ही सावकारी थांबली पाहिजे, याकडे देखील आमदार खासदार यांनी लक्ष दिले पाहिजे. कारण दहा टक्के पंधरा टक्के व्याजाने गोरगरीब जनता फासाला जात आहे. अनेकांचे संसार उद्ध्वस्त होत आहेत. यात सुद्धा आमदार यड्रावकर यांनी लक्ष देऊन गरिबांचा दाता बनावे अशी नागरिकातून चर्चा होत होती. हे सर्व गरिबांच्यासाठी यड्रावकरच करू शकतात अशी चर्चा अशी चर्चा चर्चेतून नागरिक व्यक्त करत होते. यावेळी राजीव गांधी नगरच्या ज्येष्ठ वडीलधारी मंडळींच्या हस्ते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांचा व झोपडपट्टीचे लाडके नेते संजय पाटील यड्रावकर यांचा पंढरपूरच्या तुळशीचा हार घालून जाहीर सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये मराठा समाज, मुसलमान समाज, धनगर समाज, लिंगायत समाज, गोसावी समाज, वैदू समाज, ख्रिश्चन समाज, बेलदार समाज व इतर समाजाचे ज्येष्ठ मान्यवर तरुण अगत्यपूर्वक आपल्या नेत्याचा, लाडक्या नेत्याचा सत्कार करण्यासाठी उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या नियोजन समितीमध्ये अजित पाटोळे, ज्योतिराम जाधव, अमर पाटील, सागर माने, गुलाम शेख, हेमंत कदम, इब्राहिम बागवान, संतोष खरात, दादा पवार, जीवन हेगडे, अमृत तावदारे, विपुल जगताप याच्यासह रतन पडियार, चंद्रकांत चव्हाण, नितीन माळी, राजू वैदू, काटाप्पा वैदू, राजू भोसले, प्रीतम मजले, सूरज रजपूत, राजू राठोड, कस्तुरी राठोड, विमल यजरे, रेहेमबी मकानदार, जुबेदा शेख, शशिकला माने, मालुबाई कोळी, शानाबाई कासेगावकर, रेश्मा चिल्लू, शेख बाबी आणि इतर महिला पुरुष मोठ्या संख्येने उपस्थित होते. या सर्वांच्यासह माजी नगरसेवक शिवाजी कुंभार, माजी नगरसेवक संभाजी मोरे, माजी नगरसेवक रघुनाथ देशिंगे, संजय भेंडवडे, माजी नगरसेविका फुलाबाई बेडगे, माजी नगरसेविका शानाबाई बेडगे यांची उपस्थिती मोलाची लागली. या बातमीचा आढावा घेतला रोशन महाराष्ट्र न्यूजचे संपादक इक्बाल इनामदार यांनी.